या हो या.
नाटक बघा.
बिन पैशाचं बिन तिकिटाचं ताई या.
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा.
अहो काकू या.
नाटक बघा.
अहो दादा या.
नाटक बघा.
अहो मावशी या.
नाटक बघा.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा हो. सांगायला
थोडा वेळ लागेल
सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
हो. सुज्ञ सुजान तुम्ही मतदार,
सुज्ञ सुजान तुम्ही मतदार,
सुज्ञ सुजान तुम्ही मतदार,
सुज्ञ सुजान तुम्ही मतदार.
लोकशाहीचा खरा आधार,
लोकशाहीचा खरा आधार,
लोकशाहीचा खरा आधार,
लोकशाहीचा खरा आधार.
सुज्ञ सुजान तुम्ही मतदार, लोकशाहीचा खरा आधार,
सुज्ञ सुजान तुम्ही मतदार, लोकशाहीचा खरा आधार.
मतदान आपली जबाबदारी,
मतदान आपली जबाबदारी,
मतदान आपली जबाबदारी,
मतदान आपली जबाबदारी,
मतदान आपली जबाबदारी, परिवर्तनाची नांदी खरी,
मतदान आपली जबाबदारी, परिवर्तनाची नांदी खरी.
सांगायला आलो हो तुमच्या दारी, सांगायला आलो हो तुमच्या दारी,
सांगायला आलोय तुमच्या दारी, सांगायला आलोय तुमच्या दारी,
सांगायला आलोय तुमच्या दारी, सांगायला आलोय तुमच्या दारी.
थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
भोळी बाबडी गरीब जनता,
भोळी बाबडी
गरीब जनता. भोळी बाबडी गरीब जनता. भोळी बाबडी गरीब जनता. भोळी बाबडी गरीब जनता आशेवरती जगती यार.
भोळी बाबडी गरीब जनता आशेवरती जगती यार.
खोटी आश्वासन देऊन जो तो दिशाभूल करतोय रे.
माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर. हे, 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 हे. लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला, हो, थोडा वेळ लागेल समजायला.
मतदारा तू मालक खरा.
मतदारा तू मालक खरा.
आता तरी जागा हो जरा.
जागा हो जरा.
मतदारा तू मालक खरा, आता तरी जागा हो जरा.
मतदारा तू मालक खरा, आता तरी जागा हो जरा.
जनतेचा कैवारी ओळखून मतदान तुम्ही करा.
माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर.
निर्णय केला, विचार झाला.
निर्णय केला, विचार झाला.
ओ, निर्णय केला, विचार झाला.
निर्णय केला, विचार झाला.
निर्णय केला, विचार झाला, लाचार नाही होणार.
निर्णय केला, विचार झाला, लाचार नाही होणार.
ओ, निर्णय केला, विचार झाला, लाचार नाही होणार.
निर्णय केला, विचार
मंगेश सर त्यांना खूप सांभाळून घेत आहे आणि पुश करत आहे. मुलांनी खूप तयारी केलेली आहे. सगळेच खूप सुंदर करत आहे.
आज आम्ही आलोय.
थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला, थोडा वेळ लागेल सांगायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
ऐका हो ऐका, काकू, दादा, बाबा, आजी, लहानापासून ते मोठ्यापर्यंत, मोठ्यापासून ते लहानापर्यंत आपल्या समोर एक सामाजिक पथनाट्य सादर होत आहे हो.
हॅलो मित्रांनो, आपण आज जो व्हिडिओ बघतोय तो पथनाट्याचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मंचरमध्ये शूट झालेला आहे. मंगेश सरांनी छान प्रकारे लेखन केलेलं आहे आणि ते मी बसवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे आणि आमची कलाकार टीम पण व्यवस्थित आणि एकदम एकमेकांना सांभाळून घेत हे सादरीकरण करत आहे. खरं तर वाजवून बोलणं इतकं सोपं नाही, तितकं आमचे कलाकार त्यात काय परिपूर्ण किंवा नाविन्यपणे ते काम करत आहे. आणि हे जे पथनाट्य आहे ते एका राजकीय नेत्यांचं आहे, पण कलाकाराला कोणताही पक्ष असू दे, कोणताही नेता असू दे, त्याची कला दाखवणं गरजेचं आहे. म्हणून कलाकारांनी अतिशय उत्कृष्टरित्या हे सादरीकरण केलं आहे आणि खऱ्या अर्थाने पथनाट्याला एक चांगलं वळण किंवा खरं पथनाट्य काय असतं हे सगळ्यांनाच दाखवून दिलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.